करा, गाईची करा, समाजाची करा, पण मनात कोणतीच अपेक्षा न धरता करा. ह्या पुण्याईनं साधूची अवश्य भेट होते. निष्कामता निजदृष्टी अनंत पुण्ये कोट्यान कोटी, रोकड्या लाभविल पाठोवाटी, तै होय भेटी हरिप्रियाची. विठाला. नाहीतर बऱ्याच या पृथ्वीवर या मृत्यू लोकामध्ये काही गोष्टी दुर्मिळ आहेत, काही प्रयत्न केल्यानं भेटत नाहीत. अशा कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला सांगतो. आपल्याकडे एक औषध आहे बरं का चौधरी महाराज, तुम्हाला माहीत असावं. आपल्याकडे एक औषध आहे. आता सध्या चिकनगुनिया असेल, गुडघे रोग आहे, जास्ती रोग आहे का नाही कोणाला बी? आता गुडघ्याला काही इंजेक्शन देऊन बी नीट व्हाले का? एकाच दिवसात नीट करतो तुमचे रोग. आणि ते बी तुम्ही म्हणताल मग किती पैसे घेते की पैसे घेत नाही, फुकट औषध. पण औषध अगोदर देत नाही, ते औषध घ्यावं लागतंय दुधात. मग तुम्ही म्हणता ना आणतो दूध, ही गाय आरडायली या गाईचं, शेळीचं, म्हशीचं. हे शेळीचं, गाईचं, म्हशीचं दूध नाही, त्याला दूध पाहिजे वाघिणीचं. आता औषध म्हणल्यावर फुकट म्हणल्यावर तर लय माणसं ताईट झाली तो. पण आता वाघिणीचं दूध आधी आणा मग औषध म्हणल्यावर आता मस्त मस्त झालं. कारण मी काय येडा आहे का इतका इतका फिरायलो म्हणल्यावर? मला माहित आहे तुम्हाला शेळीचं दूध काढणं होत नाही, तर तुम्हाला वाघिणीचं दूध काढणं होतंय? अरे बक्कळ माणसं मी पाहितले शेळीचं दूध काढताना बायकोला म्हणतं हिचं टंगडं धर बरं. बायकोला शेळीचं टंगडं धरायला येतं आणि हे लांबून पिळीत आहे, तरी बी ती शेळी करते. ज्याला शेळीचं दूध काढणं होत नाही ते वाघिणीचं दूध काढतंय. अरे वाघीण मिळणंच कठीण, आणि मिळाली तर दूध काढणं कठीण, आणि काढायला बसलाच एखादा धट माणूस तर त्याला सोन्याचं भांडं पाहिजे, ह्या भांड्यात राहा नाही. इतकं कठीण आहे, एवढं सोपं आहे का? याग्र सिंहाचे दूध जोडे, चंद्रामृत हे हातासी चढे, परी हरिप्रियाची भेटी ना तुडे, हे दुर्लभ गाडे भाग्य मनुष्या. म्हणून तर तुकोबारायनं भगवंताला पुन्हा असा दावा केला, भगवान इतकी कठीण संताची भेट आहे हेही मला माहित आहे, पण तरी तुमच्याकडे विनंती. तिसरं चरण.
या अभंगाचं कौतुक असं आहे महाराज, या अभंगामध्ये तुकोबाराय देवाशी बोलतात, पण देवानं एक उत्तर दिलेलं नाही. तुकोबाराय भगवंताला म्हणतात, भगवान कोण्या पुण्याईनं मी यायचा सेवक होईल महात्म्याचा? कोण्या? आपणच म्हणतात जी ही द्वंद्वाधिक दुरावले. आणि हेही मला माहित आहे भगवान तुम्ही का बोलत नाहीत ते. संताची भेट इतकी सोपी नाही, बहु अवघड आहे संत भेटी. किती अवघड आहे? बऱ्याच गोष्टी अवघड आहेत पण त्या प्राप्त होत्या.
चंद्रामृत सुखे सेव.
शाबास. या गोष्टी कठीण आहेत, तुकोबारायानं वर्णन केलंय. चंद्रामृत प्राप्त करणं सोपं नाही, पण होईल. चंद्रामृत सुखे सेववेल, आस्ता जाता रवी धरवेल. आता सूर्याला अस्ताला जात असताना उभं करता येईल, म्हणजे धरता येईल. या सोप्या गोष्टी आहेत का? पण होत्या. बाह्य हेळा सागर तरवेल. आता माणसाला कुठंच पोहता येईना. आता एवढं गंगेचं पाणी आनंद घ्यावा का नाही? कोणीच पोहणं किंवा सगळे आले कोणच म्हणायत मग येऊ काय पाणी आलं. नाही तर याच्यापेक्षा दोथड्या गंगा भरलेली असू द्या, भानुनंद बाबा अलीकून पलीकडे जात होते, अलीकून पलीकडे जात होते ते दत्तप्रभूच्या भेटी करता. आणि दत्तप्रभूच्या भेटीला जात होते म्हणण्यापेक्षा मी सुरुवातीलाच उच्चार काय केलाय, ब्रह्मलीन, म्हणजे दत्तप्रभूच्या स्वरूपात ते लीन झाले. तिथं जाऊनच त्यानं आपलं देह विसर्जन केलंय. हो, तिथं जाऊनच. ह्या सोप्या गोष्टी नाहीत का? समुद्र पोहणं सोपं आहे का? अवघड आहे तुमच्या आमच्या करता, पण कोणी पोहून गेलंच नाही का? हा, शाबास बाबा. येणेकरी बी असे हुशार असले तरच मजा येते, नाही तर काय. येणेकरी बी असे झाले की त्याला जे इठल झाल्यावर ढकलावं लागतं या म्हणून. म्हणजे त्याला कीर्तनच कळत नाही तर जय विठ्ठल काय कळणार आहे? मग येताना मग मायकाचे वायर तोडीत येतात. विनायक दामोदर सावरकर त्याला त्या इंग्रजानं बेटात टाकलं अंदमान निकोबारला. तर उडी मारून समुद्रात, समुद्र पोहून आले. का आले? तर समुद्राला विनंती केली. ती कविता आहे आता, मला कविता येत नाही. काय येत नाही तुम्ही म्हणताल, मी इमानदारीनं आज महात्म्याच्या पुढे आणि भगवान शंकराच्या पुढे खोटं कशाला सांगू, मी शाळेमध्ये पहिलीला सुद्धा गेलेलाच नाही, पहिलीला सुद्धा गेलेला नाही. पण तुम्ही म्हणताल मग असं येतंय कसं? याला मारोतराव महाराजाची ओरिजिनल कृपा आहे, ओरिजिनल, डुप्लिकेट नाही. आणि का कृपा आहे? तर आमच्या घराण्यात वंश परंपरागत संत सेवा आलेली आहे, म्हणून आजही मी संत सेवा म्हणूनच करीत असतो. आता मी गडबडीनं का जाणार आहे महाराजाला सांगितलं, ह्या श्रावण महिन्याची सांगता उद्या गुरुपूजनानं मी करीत असतो. उद्या 2-4 हजार लोकांचा स्वयंपाक आहे आणि ते सोडून मी कोण्याही खेड्यात कीर्तन दिलं नसतं, पण महात्म्याची सेवा आहे, अधिकारी महात्म्याची म्हणून आलो. नाही तर मला इथून गडबडीनं जाऊन शनी त्याचं नियोजन करायचं आहे. आता हे काय नियोजन म्हणजे आता कमिटीला माहीत आहे काय लागत आहे ते, सोपं नाही. पण महात्म्याची सेवा घडते ना, आपली काहीतरी पूर्वपुण्याई बाबा बोलून घेतात म्हणून आलो. विठाला.
ती कविता आहे बघा. हे सागरा, हे सागरा प्राण तळमळला, ने मजसी ने मातृभूमीला, हे सागरा प्राण तळमळाला. आता आपला प्राण तळमळायला हे कवा सोडितोय म्हणून. अरे वीर सूर ईर ह्या मातीमध्ये झाले नाहीत असं नाही, समुद्रही पोहता येते, पोहले, पण साधूची भेट होत नाही. परी त्या साधूची भेटी न होईल. मग त्याचं द्रुपद फार महत्व आहे. आयसी कैसी याने भेटत ते साधू. मग साधू भेटतच नाहीत का? भेटतात. आता मला वाटतं 10-15 मिनिटं बाकी, ते एक दृष्टांत सांगू का? हा, 10 मिनिटात, 10 मिनिटात एक दृष्टांत सांगतो. आणि दृष्टांत सांगितलं की तुम्ही परमान म्हणा. आणि मग मी भानुनंद बाबा करता एक वैनाथ महाराजाची म्हणतो आणि पुष्पवृष्टी करू. आता कोणाला साधू म्हणा, हे ज्ञानोबरायचा एक मोठा अभंग आहे. उग 5 मिनिटात सांगतो आणि 2 मिनिटात परमान म्हणू, कारण दृष्टांत सांगितल्यावर परमान म्हणल्याशिवाय मजा येत नाही. आणि नुसतीच गोष्ट सांगितली आणि परमान नसलं की गाजर खाल्ल्यावर पाणी पिल्यावर कसं वाटतंय, तसं पानचट कीर्तन होतंय. म्हणून एक माणूस पायी प्रवास करीत असताना, पायानं जात असताना अचानक पाऊस सुरुवात झाला. पांघरायला छत्री नाही, घोंगता नाही, कापड नाही, काहीच नाही. अंग ओलं झालं, वारं सुटलं, थंडीनं काकडू लागलं. मग आता कुठं बसावं तर आश्रय दिसनं. तसाच चलत गेला, घाय भरून गेला आहे. वाऱ्यानं थंडी वाजू लागली, घाय भरून गेला, आता कुठं बसावं? त्याला जाता जाता एका शेतकऱ्याचं झोपडं दिसलं. झोपडं म्हणजे लाकडाचं आणि गवताचं. ते झोपडं लई दिवसाचं होतं, जुनाट. आणि जुनाट झोपडं असल्यावर तिथं कोण राहतंय? हिंसक प्राणी, कुत्रे, मांजर, वाघ, हे साप, हिंसक प्राणी. तर त्या झोपड्यामध्ये एक अस्वलीन येली होती, एक अस्वलीन, आणि दोन बछडे देऊन पोटशी घेऊन बसली. बाहेर येता येणं पाऊस पडलं आणि हे प्रवासी अंग ओल्लं झाल्यानं गाय भरून गेला. चला म्हणला झोपड्यात. त्यानं विचार करावा का नाही आपण, नाही नाही झोपडं जुनं दिसायला, याच्यात काही असल. पण डोळे झाकून झोपड्यात गेलं. पण ते अस्वलीनं पाहिलं, हे आपले लेकरं नेतय. ते अस्वलीन मधातून जे ख्याक ख्याक करीत आले आणि याच्यावर झाप मारल्याबरोबर याचं पहिल्या झटक्याला तर नाक तोडलं. तसं नाही तोडलं, याचं नाक तोडलं आणि दोन्ही हातानं कान धरून कानही उपटिले. आता नाकही गेलं आणि कानही गेले. आता कपडे वल्ले झालेलं हे वाजलेलं बरं होतं का नाकन कान गेलेलं बरं झालं? बरं, हे वाजलेलं कपडे वल्ले झाले तर आज नाही उद्या वाळले असते. आता नाक किती दिवसाला येईल?
हे द्रष्टांत सोपे सांगायला, पण तसं परमार्थातलं नाक जाऊ दिलं नाही पाहिजे. हा, हे नाक जाऊ दिलं नाही पाहिजे, म्हणजे कुठंही कोणा आपल्याकडे बोट दाखवू नये. म्हणून हे वारकरी संप्रदायाचा हे सफेद ड्रेस आहे का, पांढरी धोती, पांढरं शर्ट, पांढरं टोपी किंवा फेटा, कशामुळे की तुम्ही असं स्वच्छ राहा, असं शुभ्र राहा, आपच तुम्हाला नमस्कार करतात, नाही तर मग असे घ्या. हे बी त्यागाचं प्रतीक आहे. आणि हे आपला वारकरी संप्रदायाचा ड्रेस. तुम्हाला नामदेवरायचं प्रमाण सांगतो, येळ कमी आहे. आता मला सांगा, कमी राहू दे, कमी राहू दे. ह्या जीन्सच्या पॅन्ट आहेत ना काळ्या, हे 8-8 दिवस ह्या खाक्या पॅन्ट, ह्या एसटीच्या ड्रायव्हरच्या पोलीसवाल्याचे ड्रेस हे 8-8 दिवस नाही धुतले तरी बी जमते का नाही? जमते ना. आणि जितके नाही धुतले तितके कडक होतात. इस्त्री करायची गरज नाही. आता जीन्सच्या पॅन्टी रोज धुतात का? म्हणून तो तुम्हाला सांगतो, या संस्थांवर सांगायची गरज नाही, काळ्या पॅन्टीवाल्यानं देवाची आरती कर जाऊ नये, कारण 8-8 दिवस धुत नाहीत आणि खरकट्या पॅन्टीनं आरती करता देवाची. पुन्हा म्हणते कपडाच आहे की त्याला काय वाले, कपडाच आणि त्याला काय वाले म्हणजे, अरे खेड्यापाड्याने सांगत असतो, मुस्लिम या तत्वाला लय जागे आहेत. धोतरवाल्याला मस्जिदमध्ये येऊ देतात का? तुम्ही वापरू नये असं नाही, वापरा तुम्ही, पण देवाजवळ पूजा आणि हे आरती करताना पॅन्टीवाल्यानं करी जाऊ नका. हे कपडे जर सहज तुमच्या वाऱ्यानं धूळ उडाले नाही, बेंदाड अंगावर आलं तर हे पाण्यातून काढलं की शुद्ध होतंय, पण याला बिबियाचा दाग पडल्यावर निघत आहे का? सहज मळले धुता शुद्ध होय, बिबियाचा काय डाग जातो. तसं सहज तुम्ही एखादं प्रवासामध्ये हॉटेलात जेवलात तर काही होत नाही म्हणतात लोक, भूक लागली असेल, खाल्लं असेल, पण सहजच म्हणले दुसऱ्याच्या घरात घुसलो, जाऊ द्या त्याला काय वाले, जमल जमाल नाही, हानाच म्हणते मी ठेसाच. नाकही गेलं आणि कानही गेले. आता कोणचं बरं आहे, कपडे वल्ले झालेले बरं का नाकन कान गेलेलं बरं? आता ना बरं मी म्हणतो, कोणी एक प्रवासी पिढीला झडे,
कोणी एक प्रवासी पिढीला झडे,
पहिला तो रे गाला झोपाडे,
पहिला तो रे
आता केत अस्वालेना उतलेला वडा सवारी, नाक कान तोडी तैसे झाले. नाक कान तोडी तैसे झाले. हे कमी करा थोडं, कमी. बोलू नका, गपचीप आपलं. कोणी एक प्रवासी पिढीला झडे, पहिला तोरे घाला झोपाडे. ऐका ऐका. खाका केत अस्वलीन उठली लवड सवाडी, नाक कान तोडी तैसे झाले. हे ज्ञानोबरायचा अभंग आहे. संत ते कवन, संत ते कवन, हे दाखवे पुन केशवराजा. हे केशवराजा, आता लोकांचा गर्दा सुरू झालाय. केशवराजा आता सोडून दे. तर मी फुलं ते वाट म्हणून गपचीप वाटलं ते. आता एक महात्म्या करता भानुनंद बाबानं जे परमार्थ केला, द्वंद्व नजरत फुलं नाही. हे गरीब आहे, श्रीमंत आहे, या जातीचा आहे, हे फुलं नाही. आणि असा परमार्थ करून ते तर देव झाले, पण तुम्हा आम्हाला देव होण्याकरता आता 5-6 मिनिटं बाकी आहेत. आता भानुनंद बाबा गेले, रघुनंद बाबा गेले, सेवा घडली. आता काही माणसाला गेल्या वाटते घडली गड्या सेवा, पण पडून नाही घडली. सहज आपल्याला आहेत महाराज म्हणून केली, पण आता काय करावं, आता गेले निघून, आता लढत बसायला नाही. आता हे त्यांच्या समाधीवर डोकं टेकव. ते समाधीस्थ आहेत ना, या स्थूल शरीरानं गेले असतील, पण सूक्ष्म शरीरानं ते तुमच्या आमच्यातच आहेत, फक्त समाधीच्या रूपानं आहेत. आता फक्त समाधीवर डोकं टेकव. राहिल्या समाधी जगामध्ये, राहिल्या समाधी.
ऐका ऐका, महात्मे जातात का? तर महात्मे तीन गोष्टी मागं ठेवून जातात. महात्म्याचं ज्ञान मागं राहते, महात्म्याची कीर्ती मागं राहते. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये. आणि महात्म्याची समाधी पृथ्वीवर तुमच्या आमच्या करता राहते. गेले योगेश्वर अवतार अनादी, राहिल्या समाधी जगामाझी.